विधानसभा मतदारसंघातील ज्या उमेदवार विजय झालेले आहेत चौथ्यांदा माधुरीताई मिसाळ त्यांच्या मतदारसंघामध्येच मानसीताई देशपांडे या देखील नगरसेवक आहेत त्यांच्या महिलांनी पण भरपूर प्रमाणात काम केलेलं आहे या विजयाबद्दल देशपांडे ताई सांगतील आपल्याला हा विजय महायुतीचा विजय आमदार माधुरीताई यांचं जे पंधरा वर्षाचं काम आहे ते बोललेलं आहे आणि त्यांच्या कामाची पावती मिळालेली आहे आमचे भाजपचे पर्वती मतदारसंघातले सगळे नगरसेवक सगळे कार्यकर्ते युतीचे सर्व कार्यकर्ते आणि माधुरीताईंचं सर्व कुटुंब माधुरीताईंचा मुलगा बरोबर आहे सगळ्या कुटुंबाने याला हातभार लावलेला आहे आणि त्यामुळेच एवढ्या प्रचंड मताने आम्ही जिंकून आलेलो आपण काय पहिलं तर मी सगळ्यांचा धन्यवाद करणार जे आमच्या बरोबर इलेक्शनला लागले होते मेहनतीने त्या सगळ्यांचा धन्यवाद आणि लोकांचा धन्यवाद एवढ्या वर्षांनी पण चौथ्या टर्मला एवढ्या मतांनी आज आईला निवडून दिलंय तर बस सगळ्यांचे आभार मानतो आणि या वर्ष अजून आम्ही डबल जोराने काम करू पुढच्या पाच वर्ष एवढं महाराष्ट्रामध्ये मा डबल इंजिनचं सरकार आलेलं आहे मोदींच्या सांगण्याप्रमाणे आपल्या मतदार संघामध्ये जो विकास राहिलेला आहे किंवा भविष्यात करायचा आहे काय सांगा आपल्या मतदारसंघात बऱ्यापैकी तुम्ही जर पाहिलं तर बजेट पासन सगळं जर बघितलं तर बऱ्यापैकी विकास झालाय आणि विकास होत राहतो तर कुठे राहिलेला आहे विकास असं मी म्हणत नाही बट जेवढा आता पुढचा आमचा मॅनिफेस्टो हो आहे तो आम्ही पाच वर्षात पुढे कम्प्लीट करणार आईस तुमच्या हे चौथ्यांद विजयी पद आहे लाल दिवेची गाडी आपल्याला मिळेल याबद्दल काय वाटत थोडक्यात भारतीय जनता पार्टी आहे हे पक्ष आणि आमचे पक्षप्रमुखच हे सगळं ठरवतात तर हे त्यांच्यावरच सोडू आम्ही आपण महानगरपालिके आपल्याला काय वाटतंय नगरपालिका आहे त्यामध्ये या विजयाचा इम्पॅक्ट पडू शकतो का शंभर टक्के महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि अतिशय चांगलं काम माधुरीताईंनी आता केलेलं आहे चौकार मारलेलं त्यांनी हे जे आम जे सगळी जनता आहे सा त्यांच्याच सहकार्याने झालेलं आहे तर ते नक्कीच युतीचं सरकार या महानगरपालिकेमध्ये आणतील आणि माधुरीताईंचं त्यांचे आभार आणि मतदारांना धन्यवाद माधुरी ताईंचा जो विजय झालेला आहे त्या विजयासाठी या सर्व महिला इथे या निकालाची कॉपी घ्यायला आलेल्या आहेत आणि विजयोत्सव साजरा करायला आलेल्या आहेत या काय मी प्रभाग अठ्ठावीस राजसेंकर नगरसेविका आज पर्वतीतून चौकार मालुका हे सर्व मतदारांचं क्रेडिट आहे आमचे सगळे प्रतिनिधी असतील आमचे सगळे नगरसेवक आणि आमचा भारतीय जनता पार्टी पक्ष आणि ह्या सगळ्या कामामुळे आज चौथ्यांदा माधुलताईत चांगल्या लीडने आज पर्वतीतून विजयी झालेले आहेत पर्वती विधानसभा मतदारसंघ त्यामुळं पण या विजयाला हातभार लागलाय आपलं काय मत नक्कीच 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 त्यांच्या कामामुळे सर्व नगरसेवकांनी पाच वर्ष तीन वर्ष जरी नगरसेवक नसले तरी तीन वर्ष त्यांनी खूप काम केलेलं आहे कष्ट केलेले आहेत आणि माधुरताईंच्या कामामुळे जरी तीन वर्ष नगरसेवक नसले तरी माधुरताईंनी आम्हाला बजेट दिलं त्यामुळे आमचं काम सोपं झालं बंडखोरी झाल्यामुळे रिटाई बंडखोरी झाल्यामुळे आपल्याला इथं मतरिके जास्त मिळाले मागच्या वेळेपेक्षा असं वाटतंय नक्कीच बंडखोरीकडे माधुरी ताईंच काम माधुरीताई स्वत कधीच विरोधकांवरती बोलल्या नाही त्यांचं कामच बोलतो त्यामुळे आम्ही त्या त्या आमच्या प्रेरणास्थाने त्या जर काही बोलत नाही तर आम्ही त्या विषयावर काहीच बोलू शकत नाही पण माधुरीताईंचं काम एक नंबरचं आहे म्हणूनच चौथ्यांना हा विजय मिळालेला आहे माधुरी कमी पण काम फार करताय असं जनतेचं मत आहे तर त्याबद्दल आपण मला वाटतं की हे तुम्हीच जास्त सांगाल कारण का त्यांचं कामच काम आहे अगदी कामात आणि त्यांचा स्वभावच तो आहे तर भाषी असल्या तरी त्या अगदी विजन आहे त्यांना पुढचे पाच वर्षाचं प्लॅनिंग मला वाटतं त्यांचा आता तयार आहे इतक्या त्या सक्षम आहेत आणि पुन्हा त्या आल्या तर सर्वांना मनापासून त्याबद्दल धन्यवाद या होत्या पर्वती मतदार संघातल्या तीनही नगरसेविका आहेत आपल्या समोर वैरागी देखील आहेत ते त्यांचं मत काही नाही पर्वती पर्वती मतदारसंघामध्ये मला वाटतं चौथ्यांदा ताईंचा विजय झालाय आणि हा विजय आता जसं बाकीच्या नगरसेविकांना सांगितला तसं सा त्यांचं काम बाकी सगळे आम्ही नगरसेवक आणि आमचे सर्व महायुतीचे कार्यकर्ते हा पर्वती मतदारसंघ मजबूत किल्ला केलाय माधुरी ताईंनी असं आपल्याला वाटत हो नक्कीच कारण त्या सर्वांना धरून सर्व पक्षाच्या असतील किंवा आम्ही नगरचेक त्यांच्या बरोबर काम करतो त्याच्यामुळे माधुरी ताईंना हा बरोबर बाल किल्ला बनवून टाकलाय पर्वती मतदारसंघ धन्यवाद हे होते पर्वती मतदारसंघातील नगरसेविका व भाजपचे चांगले कार्यकर्ते कैलास गायकवाड आपला आवाज पुणे